प्रेम प्रकरणातून स्वतःच्या भावाचा भावजाईच्या मदतीने संपवले प्रेत प्लास्टिकचे भोतामध्ये टाकून त्याला दगड बांधून फेकले तलावात बदनापूर हद्दीतील निकळ शिवारातील वाला सोमठणा तलावात दिनांक बारा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सुमारास एक अनोळखी प्रेत मुगराजच्या प्लास्टिकच्या भोत मध्ये आढळून आले सदर माहिती पोलीस निरीक्षक एम टी सुरौसे पोलीस ठाणे बदनापूर यांना मिळाल्याबरोबर पोलीस निरीक्षक सुरौसे हे त्यांच्या पोलीस स्टाफसह घटनास्थळ ई रवाना झाले स्थानिक लोकांच्या मदतीने प्रेत पाण्याबाहेर काढून त्याची ओळख पटली असता सदर प्रेत हे सोमठाण्या येथील परमेश्वर रामताळ डेवे वर्ष वीस याचे असल्याचे निष्पन्न झाले व सदर प्रेतास खून करून मूर्खासाच्या प्लास्टिकच्या फोतमध्ये टाकून दोरी बांधून त्यास दगड बांधून तलावात टाकून दिले होते मायतचे वडील रामनाथा तायडे व्य वर्ष छप्पन्न राहणार सोमठाणा तालुका बदनापूर जिल्हा झाला पोलिसांनी तत्काळ तपासाची चक्के फिरून काही तासात आरोपी नामे मयातचा भाऊ ज्ञानेश्वर राम तायडे व्य वर्ष अठ्ठावीस राहणार सोमठाना व आरोपीची पत्नी मनीषा परमेश्वर ताडे पंचवीस राहणार सोमठाना यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता परमेश्वर हा त्यांची पत्नी व लहान भाऊ ज्ञानेश्वर तायडे यांचे अनैतिक संबंधी अडथळा होत असल्याने त्यांची पत्नी मनीषा व भाऊ ज्ञानेश्वर तायडे यांनी दिनांक पंधरा ऑक्टोंबर रोजी रात्री एक वाजेच्या सुमारास कुऱ्हाडीने डोक्यात मारले तोंडावर वार करून ठार मारले व त्याचे प्रेत पुरावा नष्ट करण्यासाठी मुरघासाच्या प्लास्टिकच्या भोवतामध्ये टाकून त्याचे तोंड बांधून टाकून दिले असल्याचे निष्पन्न झाल्याने वरील दोन्ही आरोपितांना अटक करून पुढील तपास पोलीस निरीक्षक भिटी सिरोसे बदलमपूर हे करीत आहे